कशासाठी आलात तुम्ही?
म्हणजे पहिली चर्चा वगैरे केली रास्ता रोको.
नाही, आमचा जीव जावा अशी तुमची इच्छा आहे म्हणून तुम्ही आलात.
मागे या, मागे या, मागे या, रिपोर्टर मागे या.
वेळ काढायचा, वेळ काढायचा. ऑलरेडी 2-3 वर्ष घालवलीत.
आता बघू, मॅडम येत आहेत 2 मिनिटं.
मग जाऊ दे ना, मरू दे ना, तुम्ही जा ना, नका थांबू. तुमचा कशाला वेळ घालवताय? तसं काय आम्ही फार महत्वाचे नाही आहोत लोक.
माझ्या भगिनी अलकाताई आणि आमच्या गावातल्या ग्रामस्थ किंवा आमच्या शेजारी आज या जलसमाधीचं ज्यांनी 15 ऑगस्टच्या दिवशी हे केलं. ॲक्च्युली तसं बघितलं तर हे वीरेन आहुजा आहेत, त्यांच्याशी जर गेल्या 2.5 वर्ष त्या भांडतायत. आपल्याकडे अशी म्हण आहे की लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे किंवा शेतकरी जगला पाहिजे. आज शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याची गरज आहे. आणि आज या माझ्या बहिणीवर आत्महत्या करण्याची, जलसमाधी घेण्याची वेळ येते, ही फार वाईट गोष्ट आहे सगळ्यांच्या दृष्टीने, पूर्ण प्रशासनाच्या दृष्टीने एक महिला म्हणून. आणि जर हे ह्या ज्या शेतीचं पाणी जे ह्या बाहेरच्या लोकांनी येऊन अडवलंय, आज जी आपल्या लोकांची गलचिपी चाललेली आहे, ह्याला जर प्रशासनाने योग्य न्याय निर्णय दिला नाही तर ह्या बहिणीबरोबर मी जिजाऊ फाउंडेशन मार्फत आणि माझ्या सगळ्या बहिणींना एकत्र घेऊन लढा देईन हिच्याबरोबर, आणि आमचा अन्याय दूर हा झालाच पाहिजे.
या विषयासंदर्भात इथं आलो. आपल्या एका भगिनीचं म्हणजे आज जलसमाधी घेण्याची वेळ आलेली होती तिच्यावर. मुख्यमंत्री लाडकी बहीणचे कालपासून पैसे यायला लागले लोकांच्या अकाउंटमध्ये आणि ही लाडकी बहीण जीवानीशी जाण्याचा प्रयत्न करते. ही दुर्दैवी गोष्ट आहे. मुख्यमंत्री शेताच्या बांधावर जातात शेतकऱ्यांसाठी आणि खूपच ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल की एका भगिनीला न्याय मिळत नाही. गेले 2.5 वर्ष ती लढते लढते लढते, आता ती रडते अक्षरशः, स्वतःचा जीव घालवण्यास तयार आहे पण मला न्याय द्या. आजही तिला न्याय मिळत नाही आहे आणि ह्या एकाच गोष्टीसाठी आम्ही राजसाहेबांची मदत घेऊन महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष संपूर्णपणे तिच्या पाठीशी उभा राहील, तिला न्याय मिळवून देईल. आणि जर 8 दिवसात याच्यावर व्यवस्थितपणे काही कारवाई झाली नाही तर पुढील जे काही होईल आमच्या माध्यमातून त्याला प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल, हे मी इथे नमूद म्हणजे अगदी शुद्धीत तुम्हाला सांगतोय.
करताय का? काय एक संदेश देण्याचा प्रयत्न करताय आपण पण शेतकरी आहात, इतर शेतकऱ्यांसाठी शासनाला काय माध्यमातून प्रयत्न करताय, काय आव्हान करताय आणि आज 15 ऑगस्ट?
मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या सुभाग्य म्हणून आताचे जे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत हे ग्रामीण भारत म्हणजे ग्रामीण महाराष्ट्र राज्य, शेतकरी यांच्यासाठी अत्यंत जीवापाड मेहनत करतायत. त्यांच्या सुखांच्यासाठी ते दूर दूर कुठे कुठे जाऊन पोचतायत, प्रचंड दमलेले असताना सुद्धा तिथे जाऊन पोचतायत. अशा परिस्थितीमध्ये इतक्या पराकोटीच्या घटना इथे आज घडतीये ह्याचं मला प्रचंड दुःख वाटतंय. आज आपण आपला स्वतंत्र दिवस साजरा करतोय आणि हे स्वतंत्रता दिवस जो मी फार जवळून पाहिली ह्याची हिस्ट्री, इतिहास, माझे वडील त्याच्यामध्ये होते, त्या स्वतंत्र लढ्यामध्ये माझे वडीलच होते, हुतात्मा कोतवालांचे सहकारी. तर हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि ते स्वातंत्र्य शेतकरी आणि कामगारांच्यासाठी मिळवण्यासाठी हा सगळा लढा दिला गेला. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहुती त्यांचे गेले, शेतकरी आणि कामगारांचे. तर त्यांच्या वाट्याला 76 वर्षानंतर, 78 वर्षानंतर स्वातंत्र्य मिळाल्यावर हे पदरी पडावं याचंही मला अत्यंत दुःख होत आहे. परंतु इथे जे मी स्वतः आज प्रांत साहेबांशी बोललो आणि मुख्यमंत्र्यांचे सहकारी किंवा काही आमदारांशी बोलणं झालं, त्याच्यावरून मला असं वाटतंय की आता इतकं टोकाचं पाऊल ह्यांना घेतल्याची वेळ आल्यानंतर ह्यांच्यापर्यंत तो मेसेज गेलेला आहे. आणि जे आता त्या तहसीलदार मॅडम येऊन सांगून गेल्या की 8 दिवसामध्ये आम्ही बैठक लावून काहीतरी निर्णय घेऊ, त्याच्यावर मला असं वाटतं की मला विश्वास ठेवण्यासारखी ही परिस्थिती आहे. कारण विशेषतः इथे आलेले जे प्रांत साहेब आहेत ते खूप त्यांना जाणीव आहे, या सगळ्या विषयाची प्रचंड जाणीव आहे. म्हणून मला असं वाटतं की काहीतरी चांगलं घडावं. ही आपल्या देशाच्यासाठी, या सगळ्या परिसरासाठी एक चांगली सुरुवात होईल असं मला वाटतं की ही जी या गोष्टी या ताईंना जर का न्याय मिळाला, या कुटुंबाला जर न्याय मिळाला, तर ही एक फार चांगली घटना होईल असं मला वाटतं.
बाहेरच्या देशातली, विदेशातली नोकरी सोडून या जमिनीत येऊन शेतकऱ्यांसाठी काम केलंय, स्वतःसाठी काम केलंय, सगळ्यांसाठी काम केलंय, त्यांना दिशा दाखवायचं काम केलं. त्यांचा उद्देश हा फक्त पैसे कमवणं नव्हता, शेतकरी कसा सक्षम होईल याच्यासाठी त्यांनी काम केलंय. त्यांच्याकडे बघून आम्ही ॲग्रो टुरिझम सुरू केलं, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सगळं चालू केलंय आमचं काम आणि सगळं आम्ही करतोय. असं असताना जर आम्हाला आम्ही जमीन विकावी म्हणून समोरचा माणूस त्रास देतोय तर ह्याच्यावर प्रशासनाने कारवाई केली पाहिजे. आणि हा माझा आरोप आहे आणि मी त्याच्याबद्दल हे पण आहेत, माझ्याकडे पुरावे पण आहेत. तर तुम्ही ह्या गोष्टींना शेतकऱ्यांना त्रास होऊ नये. तहसीलदार कचेरीत जाऊन 2-2, 3-3, 4-4 वेळा जाऊन तेवढ्या वेळात सुद्धा काम होत नाही. तुम्ही कामात असतात, तुम्हाला सगळी कामं असतात, मान्य आहे, पण पहिला शेतकरी असायला पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलाही श्रीमंत माणूस किंवा कुठलाही आडवा येता कामा नये. ही आमची भूमी आहे, ही बाहेरून आलेलो आम्ही लोक नाही आहोत, आम्ही इथले भूमिपुत्र आहोत. भूमिपुत्रांना पहिला न्याय मिळाला पाहिजे. ही माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याने काम करताना या गोष्टीचं गांभीर्य लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कुठल्या पोस्टवर आहोत, आपल्या ड्युटीज काय आहेत, आपण कोणाचा पगार घेतोय, कोणाकडून पैसे घेतोय, कोणावर आपली आहेत. उद्या तुमचं जे काय आहे ना ते तुमच्या मुलाबाळांना भोगावं लागणार आहे.
तुमची पापा त्यांच्या पुढे घालू नका.
लेखी पाहिजे होतं, लेखी आपण दिलेले की 8 दिवसामध्ये आपण मीटिंग लावूयात म्हणून, आणि त्यावेळेला तुमचे जे काही मुद्दे आहेत समोर सामनेवाला वगैरे त्या सगळ्यांना बोलून
मॅडम, आमचं ना मुद्दे तुमच्या तहसीलदारांना सर्वांना माहिती आहे, आमच्या बाजूने त्यांनी निर्णय पण दिलेला आहे. निर्णय दिल्यावर सुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाहीये.
ऐका ना, आता मी इथे आल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही लेखी द्या म्हणून तुम्ही मीटिंग लावणार म्हणून. आता आपलं सध्या काय आहे की लेखी दिलेले आपण मीटिंग
नाही, नाही, चुकीचं हे करू नका.
एक मिनिट आहे आमचा. चुकीची फिडिंग आणि चुकीची माहिती आणि अर्धवट माहिती कृपया बोलू नका. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही कुठलीच मागणी नाही केलेली आहे. आम्ही जलसमाधीला चाललो होतो, प्रशासनाने विनंती केली म्हणून तुमच्या विनंतीला मान करून थांबलेलो आहोत. जे सकाळपासून चाललेलं आहे त्या ह्याच्यावरती सर्वजण सांगतात त्या पद्धतीच्यात. आमचं कुठेही उद्दिष्ट समोरच्याला त्रास व्हावा किंवा तुम्हाला त्रास व्हावा किंवा कोणाला त्रास असा नाही आहे. आम्हाला जो त्रास झाला आहे त्याचं निरीक्षण व्हावं, जे गेले 3 वर्ष आम्ही मागणी करतोय त्याच्या संदर्भातलं हे निवेदन होतं. आणि ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगताय की असं झालं तसं झालं, एक मिनिट, तुम्ही जर बोलूनच देणार नसाल तर मग काही अर्थच नाही आहे.
नाही, आता
तुमच्या सर्व वरिष्ठांच्या ज्या आता काही फोनाफोनी झाल्या, सगळ्यावरून झालं, तुम्हाला जे आदेश आले ज्या पद्धतीने आपण आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो, कारण खूप मोठं काम केलं त्या हिशोबाने. पण अशी ही मागणी आहे की तुम्ही मागणी करताय म्हणून पत्र आम्हाला तुमची मागणीचं आणि तुमचं रायटिंगचं पण नको आहे. पण त्याचं जे तुम्ही म्हणताय त्याचं काहीतरी कागदोपत्री तुम्हाला कागदं लागतात म्हणून हे तुमच्यासाठी घेतलेला कागद आहे, आमच्यासाठी नाही घेतलेलं आहे.
आता तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
नाही, आमचं म्हणणं असं आहे, याच्यामध्ये तुम्ही नमूद करा की आमचा अगोदर कोर्टात निकाल दिलेला आहे, त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
कायदेशीर कारवाई करण्यात येईल. ते शॉर्ट मधला याचा अर्थ तोच आहे याच्यातला. तर ते आज 15 तारीख आहे, 15 दिवसाच्या 8 दिवसाच्या आत हे करावं, अन्यथा त्यांनी जी सांगितलेली सूचना आहे त्याला आम्ही आता त्या गोष्टीला नाही हे करू शकत. आणि का तुम्ही आणि आम्ही 24 तास त्यांच्यावर लक्ष द्यायला इथं थांबणार नाहीत, कारण त्यांचं प्रायव्हेट प्रिमाइस आहे. हे काय सार्वजनिक जागेवरती किंवा सार्वजनिक ठिकाणचं आहे तर प्रशासन लक्ष देईल, पण त्या प्रायव्हेटमध्ये काय होईल आणि उद्या त्या सर्वांची जबाबदारी कोणावर येईल याचं त्यांनी त्याची सगळी कल्पना तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे त्याचं सिरियसनेस समजावं.
याची सगळी व्यक्तिशा तहसीलदार आयुब तांबोळी, तहसीलदार नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड आणि कलेक्टर किशन जावळे यांच्यावर राहील, हे मी स्पष्टपणे सांगते.
आणि 8 दिवसात आम्हाला कारवाई पाहिजे, नुसती बैठक नाही करायची आम्हाला, बैठका नाही करायच्या आम्हाला.
2 बैठका झाल्यात.
त्यांच्याबरोबर
हा, आम्हाला आता परत जाऊन
नाही, ठीक आहे, आता बोलून फायदा नाही.
बिचाऱ्यांना माहितीच नाही काय, तर
त्यातला त्यांना विषयच माहिती नाही.
आता इथे ऑफिस नाही, माझी सही आहे.
सगळ्यांच्या समोर ते सांगतात की बाबा त्यांची सही आहे.
तुम्ही वाचून दाखवा. हो तर.
श्रीमती अलका चव्हाण समेळ, राहणार पाली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड.
मी रेकॉर्ड करून घेते. तर मी रेकॉर्ड करताय ना? हा.
विषय स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता जलसमाधी घेत असल्याबाबत संदर्भ माननीय उपविभाग अधिकारी कर्जत यांच्याकडील सूचनेनुसार उपयुक्त विषयाने आपणास कळविण्यात येते की आपण दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता स्वातंत्र्य दिनी जलसमाधी घेत असल्याबाबत या कार्यालयाकडे दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने माननीय उपविभाग अधिकारी कर्जत यांच्या दालनामध्ये पोलीस प्रशासन व तक्रारदार तसेच सामनेवाले आहुजा कंस ब्रॅकेटमध्ये आहुजा यांच्या समवेत संयुक्त बैठक आधी 8 लवकरात लवकर होतं ते खोडून आपण मागणीनुसार 8 रोजात आपल्या मागण्यासंदर्भात योग्य ती चर्चा करून तसेच सदर ठिकाणची स्थळ पाहणी करून पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी आपण दिनांक आज 15/8/24 रोजी घेत असलेल्या जलसमाधी स्थगित करावी व प्रशासनास सहकार्य करावे. अप्पर तहसीलदार खालापूर.
मला हे आवडत नाहीये की माझ्यासाठी एवढ्या लोकांनी उभं येऊन उभं राहावं म्हणून, पण माझा नाईलाज आहे. मला नाही उपाय राहिला म्हणून मी या उपाया ह्याला आले, डिसिजनला आले.
तिथे बस ना ताई.